मी कंटिन्यू दररोज दीड तास योग करतो आणि माझी शुगर कंप्लीट बंद झालेली आहे आणि मी ॲलोपॅथी गोळ्या बंद केलेल्या आहेत आणि मधुनाशिनी कंटिन्यू करतो.
कवळे गुरुजींना भरभरून शुभेच्छा आणि खूप धन्यवाद की ज्यांनी हा योग म्हणजे खूप खूप मोठ्या प्रकारचं योग प्रसाराचं कार्य त्यांनी सुरू केलं.
असेच हे योग शिबिर आपल्या नांदेडमध्ये आयोजित करण्यात यावे, जेणेकरून सर्व जनतेंना याबद्दल आरोग्याविषयी महत्त्व कळेल.
योग करा, रोज करा, निरोगी राहा हा मंत्र आहे. शिबिराला माझ्या शुभेच्छा आहेत.
व त्यांचाच आदर्श घेऊन अनेक संस्थांनी पुढे येऊन नांदेड जिल्ह्यामध्ये ही एक चळवळ उभा केली पाहिजे अशी अपेक्षा आपल्या.
कारण आरोग्य सुधारणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाला जर जगात नंबर एक बनवायचं असेल तर ह्या देशातला प्रत्येक नागरिक सुदृढ असणं अत्यंत आवश्यक.
एवढं मोठं भव्य आयोजन नांदेडकरांना मिळालं आणि या ठिकाणी संख्या पाहताय तुम्ही, चारशे लगभग योग साधकांनी योग केला.
अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील नवा मोंढा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी पतंजली योगपीठ परिवार नांदेड व व्हि.पी.के पतसंस्था कैलासवासी व्यंकटराव पाटील कवळे बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सिंधी यांच्या संयुक्त या ठिकाणी सात दिवसीय योग शिबिराचे आयोजन केले होतं. त्यामध्ये तीन फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत या योग शिबिराचं आयोजन केलं होतं. ते त्याच्या आज या ठिकाणी सांगता आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत माजी मंत्री डी पी सावंत तसेच माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माननीय अमरनाथ भाऊ राजूरकर, त्यानंतर प्रवीणजी साले, त्यानंतर कवळे गुरुजी देखील आपल्यासोबत आहेत, ज्यांनी या ठिकाणी या योगाचं आयोजन केलं होतं. सात दिवसीय योग शिबिरामध्ये जे सात दिवस या ठिकाणी योगा केलेले काही साधक देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर?
मी ॲडव्होकेट नांदेडकर गेल्या तीस वर्षापासून योग साधना करतो, परंतु मध्यंतरी डिस्कंटिन्यू झाली होती. परंतु ज्यावेळेस अनिल अमृतवाह सरने गेल्या चार वर्षापूर्वी तीन महिन्याचा योग शिबिर घेतला, तेव्हापासून मी कंटिन्यू दररोज दीड तास योग करतो आणि माझी शुगर कंप्लीट बंद झालेली आहे आणि मी ॲलोपॅथी गोळ्या बंद केलेल्या आहेत आणि मधुनाशिनी कंटिन्यू करतो. आणि आज जो प्रोग्राम केला व्ही के पीच्या संयुक्त विद्यमाने आणि अमृतवाह सर राज्यप्रभारी झाले, तर ह्या दोघांनी मिळून सर केला. तर असे जे प्रोग्राम जर डेली म्हणजे प्रत्येक गावागावात झाले तर आपले निरोगी होताल आणि सुदृढ होताल. प्रत्येक गोष्ट विकत घेता येते, तब्येत विकत घेता येत नाही, तब्येत ज्याची त्याला सांभाळावं लागते. म्हणून प्रत्येकाने योग दररोज केलाच पाहिजे आणि म्हणून असे शिबिर झाले तर लोक तंदुरुस्त होतील, सकारात्मक विचार जातील, पिढी चांगली होईल.
कवळे गुरुजी यांनी जे या ठिकाणी सात दिवसीय योग शिबिर चालू केलं, त्यामुळं नांदेड परिसरामध्ये अनेकांना या योग शिबिराचा लाभ घेऊन प्रेरणा मिळाली. आम्ही अनेक दिवसापासून एक शिबिर घेतो. मी सुद्धा आज इथं काबरानगरला अकरा दिवशी एक शिबिर घेतलं, परंतु या शिबिरामध्ये आज चारशे साधक उपस्थित झाले आणि एक सगळ्यांना प्रेरणा मिळाली. खूप चांगल्या प्रकारचं हे कार्य आहे. करे योग रहे निरोग, आणि जर आपण निरोगी राहाल तर निश्चितपणे आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करू शकाल. कवळे गुरुजींना भरभरून शुभेच्छा आणि खूप धन्यवाद की ज्यांनी हा योग सा-, म्हणजे खूप खूप मोठ्या प्रकारचं योग प्रसाराचं कार्य त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यांना पुढील भावी कार्यासाठी सुद्धा शुभेच्छा आणि सर्व योग शिक्षक, योग साधक, योग जे पदाधिकारी आहेत त्यांना भरभरून शुभेच्छा.
राजू संभाजी सेटे हे दिव्यांग आहेत एका पायाने, तरी पण या ठिकाणी आपलं दिव्यांगत्व न हे करता किंवा कोणत्या देवाला दोष न देता या ठिकाणी सकाळी पाच वाजल्यापासून ते साडेसात वाजल्यापर्यंत या ठिकाणी त्यांनी योग शिबिराचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. त्यानिमित्त आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार आपण याविषयी?
सर, दुःखाचं निवारण करण्यासाठी आपल्याला रामदेव बाबांनी फार मोठी उप-, संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी दुःखाचं बोट पकडलं आणि सुखाची चालना आपल्याला सर्वांना कशी असते ती जाणीव करून दिलेली आहे. त्याच पाया त्यांच्याच पायावर पाय ठेवून आमच्या व्हि.पी.के संस्थेचे संस्थापक माननीय कवळे गुरुजीजी यांनी देखील दुःखाचं निवारण करण्यासाठी रोगा लोकांना रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. असेच हे योग शिबिर आपल्या नांदेडमध्ये आयोजित करण्यात यावे, जेणेकरून सर्व जनतेंना याबद्दल आरोग्याविषयी महत्त्व कळेल आणि ते या संस्थेशी जुळून योग साधना करतील आणि निरोगी राहतील.
सर्वप्रथम मी आमच्या कवळे गुरुजींचा अभिनंदन की त्यांनी त्यांच्या व्हि.पी.के संस्थेतर्फे योगपीठ परिवाराचं ह्या सात दिवसीय योग शिबिर निशुल्क त्यांनी इथं भरवलं, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करेल. योग करा, रोज करा, निरोगी राहा हा मंत्र आहे, त्यामुळं ह्या शिबिराला माझ्या शुभेच्छा आहेत.
या ठिकाणी आपल्यासोबत प्रवीणजी साले देखील आहेत, त्यांच्याशी चर्चा. काय सांगता याविषयी आपण?
पतंजली योगपीठ व व्हि.पी.के संस्थेच्या वतीने आयोजित या शिबिराचा आज समारोप होता. एका पतसंस्थेने असं शिबिर आयोजित करणं अपेक्षित आहे. सहकार, शिक्षण, आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्थांनी आता पुढाकार घेऊन समाजाचं आरोग्य सुधारण्यासाठी अशा शिबिराचं आयोजन केलं पाहिजे. आज मारोतरावजी कवळे गुरुजी यांच्या संस्थेने या आयोजनामध्ये फार मोठा हातभार लावला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो व त्यांचाच आदर्श घेऊन अनेक संस्थांनी पुढे येऊन नांदेड जिल्ह्यामध्ये ही एक चळवळ उभा केली पाहिजे अशी अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत माजी मंत्री डी पी सावंत तसेच माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या आजच्या योगाशी काही संबंधित आपण चर्चा करणार आहोत. सर, आपण काय सांगणार आहात योगा?
मला अतिशय आनंद आहे <clears throat> की मारोतराव कवळे गुरुजी आमचे व्हि.पी.के उद्योगाचे
सर्वे सर्वा आणि पतंजली योग शिबिर कुटीरांच्या वतीने संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम योगा शिबिराचा इथे पार पडला. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम झाला आणि पतंजलीच्या आमच्या ताई अतिशय चांगल्या तऱ्हेने लोकांना योगा शिकवलं. योगा ही खरं भारताची प्राचीन ही विद्या आहे आणि ह्याचा आत्मसात सगळ्यांनी केलं पाहिजे. याकरता शासन स्तरावर सुद्धा प्रयत्न जोरदार चालू आहेत आणि जगभरात याचा स्वीकार होतोय की आनंदी मन आणि शरीर राहण्यासाठी योगाचा प्रचार आणि प्रसार अतिशय गरजेचा आहे आणि या देशामध्ये चांगल्या तऱ्हेने होतोय. आणि नांदेडमध्ये सुद्धा गुरुजींनी पण हा उपक्रम हाती घेतला, त्याबद्दल मी व्ही पी के उद्योग समूहाचं मनापासून अभिनंदन करतो. आणि इथेच न थांबता कायम असे शिबिर घेण्यात यावे याकरता जी काही मदत लागेल ते आम्ही सगळे करायला तयार आहोत, याची ग्वाही गुरुजींना आम्ही या निमित्ताने देतो.
या ठिकाणी आपण म्हणालात वीस ते पंचवीस वर्षापासून मी देखील योगा करतो, परंतु या ठिकाणी आज नांदेड परिसरात जो कवळे सरांनी जो या ठिकाणी योग शिबिर या ठिकाणी आयोजित केला, हे पाहून आपला कसं वाटलं?
नाही, खूप छान वाटलं. मला माहिती नव्हतं गुरुजी हे करतात म्हणून, परंतु त्यांनी हा घे घेतलेला जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि काळाची गरज आहे. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रात एवढी कॉम्पिटिशन आहे आणि प्रत्येकाचं मानसिक संतुलन, शारीरिक संतुलन बिघडत चाललं आहे. याकरता योग हा अतिशय सुंदर औषध त्याच्यासाठी आहे असं मला वाटतं आणि म्हणून गुरुजींचं अभिनंदन.
या ठिकाणी आपल्यासोबत माजी मंत्री डी पी सावंत सर यांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. त्यानंतर ठिकाणी आपल्यासोबत माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा सर देखील आपण आहे या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगणार आजच्या या शिबिराविषयी?
मारुतराव कवळे गुरुजीच्या संस्थेमार्फत आज योग योग शिबिराचं इथं जे आयोजन केलेलं आहे त्याचं मी त्यांचं मी अभिनंदन करतो की अशा प्रकारचे उपक्रम नेहमी ते करीत असतात. आजच्या चालू जगामध्ये जे प्रदूषण आहे, हवेमध्ये प्रदूषण आहे, पाण्यामध्ये प्रदूषण आहे आणि विचारामध्ये प्रदूषण आहे, तसं प्रकृतीमध्ये सुद्धा प्रदूषणाचा फार मोठा भाग आहे. आणि हे सर्व दुरुस्त व्हायचं असेल तर निश्चित स्वरूपात योगाच्या माध्यमातून, पूर्वीचे साधू संत महात्मे कधी डॉक्टरकडे जात नव्हते, ते योगाच्या माध्यमातून स्वतःच्या प्रकृतीकडे, शांतीकडे त्यांचं लक्ष असायचं. आणि म्हणून अशा प्रकारच्या उपक्रमातून कवळे गुरुजी संस्थेमार्फत जी सेवा करीत आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो. पच पच पतंजली संस्थेचे सर्व सभासद, त्यांचे सर्व सहकारी यांचा सुद्धा की आभारी आहे की नांदेड शहरामध्ये पतंजलीच्या मार्फत ही सेवा ते उपलब्ध करून देतात, त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि अशा प्रकारचे उपक्रम शहरामध्ये जिथे राबवायचे असतील तिथं आमच्या सर्वांच्या मार्फत आम्ही पूर्ण सहकार्य करू, अशा प्रकारचं आश्वासन देऊन आम्हाला इथं बोलावलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल संयोजकाचे सर्वांचे आभार मानतो.
आपण या ठिकाणी बोलताना म्हणालात की राजकारणी माणसाला आम्हाला योग वगैरे कारण वेळ मिळत नाही, तर या ठिकाणी आपण कधीही न योग करता आज या ठिकाणी कवळे गुरुजींनी आयोजित केलेल्या या योगाच्या ठिकाणी आपण उपस्थित झालात आणि या जे योग होता याचा अनुभव घेतलात. एक पाच मिनिट का होईना पण याचा अनुभव घेतला, तर कसं वाटलं या ठिकाणी?
नाही, बरं वाटलं. बाकी सगळ्या किटकिटीमधून योग हा एक समाधान देणारा क्लास असल्यामुळं खूप चांगलं वाटलं आणि समाधान वाटलं.
सात दिवस या ठिकाणी योग शिबिर आयोजित केलं होतं. हे कवळे गुरुजी देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर नमस्कार. या ठिकाणी आपण सात दिवस हा योग शिबिराचं आयोजन केलं होतं, या ठिकाणी प्रतिसाद कशा प्रकारे होता आणि या ठिकाणी जे आपण सात दिवस शिबिर ठेवलात ते नेमकं हे शिबिर ठेवावं असं मला कसं वाटलं?
योग ही काळाची गरज आहे, कारण आरोग्य सुधारणं अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाला जर जगात नंबर एक बनवायचं असेल तर ह्या देशातला प्रत्येक नागरिक सुदृढ असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून पतंजली योगपीठ नांदेड आणि व्हि.पी.के पतसंस्था नांदेड या दोन्हीच्या संयुक्त विद्यमानं सात दिवसाचं हे योगाचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलं होतं. या शहरातील अनेक माता भगिनी आणि अनेक योगधारक पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आणि या ठिकाणी या शिबिराचं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून अत्यंत चांगल्या प्रकारे या शिबिराला शोभा वाढवली आणि उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्याबद्दल सर्व नांदेडवासियांचं मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
या ठिकाणी शिबिराचे राज्य प्रभारी माननीय अमृतवार सर देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी काय सांगणार आपण या ठिकाणी कशा प्रकारे प्रतिसाद होता, त्यानंतर कवळे गुरुजीने हे जे सात दिवस आपल्याला योग शिबिराचं आयोजन करून दिलं त्याबद्दल काय सांगणार आपण?
सर्वप्रथम कवळे गुरुजीचा खूप धन्यवाद करतो, कारण की एवढं मोठं भव्य आयोजन नांदेडकरांना मिळालं आणि या ठिकाणी संख्या पाहत आहे तुम्ही, चारशे लगभग योग साधकांनी योग केला, रोज केला, सात दिवस केला. फक्त या माध्यमातून एकच मेसेज सांगू इच्छितो की शिबिर करणं ठीक आहे, पण जीवनात रोज उतरला पाहिजे. त्याच्यासाठी रोज सर्वांनी योग केला पाहिजे आणि याचा आम्ही पूर्ण भान ठेवून आणि नांदेडकरांना मदत म्हणून आम्ही एक जून पर्यंत दोनशे एक शिबिराचं आयोजन करत आहोत. पस्तीस एक शिबिर झालेली आहेत आणि मान्यवरांच्या माध्यमातून त्यांना वचन देतो की त्यांच्या माध्यमातून घराघरात योग पोहोचेल दोनशे एक शिबिराच्या माध्यमातून आणि तेवढे योग वर्ग वाढतील. वर्ग वाढले आणि त्याच्यासाठी आम्ही शिक्षक पण बनवतो, शिक्षक शिबिर पण लावलेलं आहे. जवळपास चाळीस पन्नास शिक्षकांनी आता नोंदणी केलेली आहे आणि ते शिक्षक होत आहेत.
तर अशा पद्धतीने त्रिसूत्री कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. योग वर्ग वाढवणे, योग शिबिरे लावणे आणि योग शिक्षक निर्माण करणे. स्वामीजीचं स्वप्न साकार करण्यासाठी या तीन ठिका तीन काम केले तर आपण निश्चित घराघरात योग निश्चित पोहोचू शकू. आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी पतंजली योगपीठ परिवार नांदेड व व्हि.पी.के पतसंस्था म्हणजेच व्यंकटराव पाटील कवळे बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित शिंदी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी सात दिवसीय योग शिबिराचे या ठिकाणी सप्ताह आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी सात दिवसाचा योग आहे तो गोड व्हावा याकरता शेवटच्या दिवशी सर्वांना या ठिकाणी गुळाचं जे पावडर आहे ते देखील वाटप करण्यात आलं आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.